जे शरददादा करतात ते योग्य करतात, घेतलेले निर्णय चांगला आहे. शरददादांचं ज्या ज्यांनी शरददादांनी जे काम हाती घेतलंय, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तो हा जगात सगळ्यात मोठा पुतळा असणार. त्याच्या त्याच्यामुळं जुन्नर तालुका सुजलाम सुफलाम आणि अजून प्रसिद्धी शिवजन्मभूमीमुळे मिळणार आहे. ते सर्व श्रेय आपल्या शरददादांना आहे. धन्यवाद.
Thank you.
अतिशय अभिमानाचा असा असा क्षण असणाऱ्या जुन्नरकर सर्व शिवजन्मभूमीमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी किंबहुना महाराष्ट्र किंवा देशाच्या अस्मिते ज्यांची ज अस्मिता आपण मानलं जातो त्या शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्या जुन्नरमध्ये होतो, ही सर्वांच्या अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
हे कौतुकास्पदच आहे. आपल्या महाराजांचं जे स्मारक आत्तापर्यंत कोणाच्या मनात आले नाही ते शरददादांनी पूर्ण करून दाखवलेले आहे. त्याबद्दल दादांचं मनपूर्वक आभार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
अतिशय कौतुकास्पद आणि अभिमानास्पद बाब आहे. हा नक्कीच उभारला पाहिजे आणि उभारणार आहे, त्यासाठी माझ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
तुम्ही सर्व जी संकल्पना ही आलेली आहे ती खरंच अप्रतिम आहे की सगळेजण अक्षरशः असे वाटते स्वतः महाराजांचे मावळे स्वतःहून निमंत्रण द्यायला आले की तुम्ही या या ठिकाणी असं असं आहे म्हणून.
दादांनी हे या आता या ठिकाणी शिवपुतळा उभा करण्याची जी संकल्पना त्यांनी जी मनात घेतली आहे त्याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनातली ही कल्पना अतिशय भव्य दिव्य पद्धतीने ती व्हावी आणि त्यांचे विविध कार्यक्रम चालूच असतात. त्यांनी मागे सामुदायिक विवाहाची जी कल्पना राबवली त्यामधून अनेक गोरगरिबांच्या मुलांचे लग्न लागत होती आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं योगदान मोठं आहे आणि हे करत असलेलं काम अतिशय दुर्मिळ आणि दुर् देवदुर्लभ असा होणार आहे. आम्हा सगळ्यांना जुन्नरवासियांना त्याचा विशेष कौतुक आणि आनंद आहे. हे अतिशय जुन्नरवासियांना याचा खूप उपयोग होणार आहे. याच्यातून अनेक प्रकारच्या लोकांना व्यवसाय निर्माण होणार आहे आणि त्या व्यवसायामुळे तरुणांना काम मिळणार आहे. दादा, आपण करत असलेल्या या मोठ्या कामाला मी अनेक अनेक शुभेच्छा देतो. आणि जुन्नरवासियांकडनं आम्ही जेवढे सहकार्य करता येईल तेवढं नक्कीच करू आणि आपल्याला उदंड आयुष्य आणि आरोग्य मिळो, जेणेकरून तुमच्या हातून हे अशीच स्वरूपाची कामं होत राहो. बट सफारीची पण तुम्ही योजना आखली, ही इथून जाणार होती, ती याच्यासाठी आग्रही राहिला, उपवास केले उपोषणाला बसले. आम्ही त्यामुळे त्यावेळेला पण तुमच्या त्या कार्यक्रमामध्ये होतो. आपल्या पाठीशी आमची जुन जुन्नरवासी नक्की राहतील या शंका नाही. आणि याच्यातून तरुणांना मिळणारा हा एक प्रकारे एक उमेद वाढणार आहे. त्यांच्या स्वप्न त्यांना तुम्ही जे दाखवताय ते अतिशय चांगलं आहे. मी तुम्हाला परत परत शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.